स्वामी रंगदास स्वामी यांची 108वी 138 पुण्यतिथीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामधून आनेला लाखो भाविक येत असतात.
38.
अतिशय नवसाला पावलेलं हे देवस्थान असल्यामुळे महाराष्ट्रातील दूरवरचे लोक या ठिकाणी येतात, नतमस्तक होतात, आशीर्वाद या देवाचा घेतात. विशेष म्हणजे नवसाला पावणारा देव असल्यामुळे या भागातील जी लोक पुणे, मुंबई इतर ठिकाणी नोकरीला असतात, सगळे गावाला येतात. गावाला येताना यथोचित ह्या देवाची सेवा करत असतात. विशेष म्हणजे परिसरातील सर्व लोक या यात्रेच्या दिवसामध्ये इथे येत असतात. अखंड हरिनाम सप्ताहाच्या दिवशी प्रत्येक वेळेला एक एक दिवस प्रत्येक जथा वगैरे घेत असतो. भाकरी लोक गोळा करतात. आमटीची सुद्धा व्यवस्था चांगल्या प्रकारे केली जाते. प्रत्येक ठिकाणी या व्यवस्था पाहण्यासाठी ही गावची मंडळी सहभागी होत असतात. कुठलेही राजकीय मतभेद नसतात, सगळे एक जीवानी काम करत असतात. आपल्यासोबत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन आहे? कार्यक्रम प्रत्यक्षात सुरू कधी झाला आणि हा टर्नओव्हर कसा असतो, किती रुपयांचा असतो?
अष्टांग योगी महासौख्यदाता, शरण्याग्रणी भक्तनाथा सनाथा, कृपा दृष्टी ज्यांच्या तुटे भव पाशा, साष्टांग नमस्कार माझा श्रीरंगदासा. श्री रंगदास स्वामी महाराज यांची आज 138वी पुण्यतिथी साजरा करत असताना आणि आणि पंचक्रोशीतील सर्व आम्हा भाविकांना अतिशय आनंद होत आहे. श्रीरंगदास स्वामी महाराजांनी त्यांच्या तपश्चर्याच्या कालावधीमध्ये या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये हनुमान उत्सव सुरू केला होता आणि त्या उत्सवाला हा आमटी भाकरीचा प्रसाद सुरू केला होता. तदनंतर 1887 साली जेव्हा ते समाधीस्थ झाले, त्याच्यानंतर त्यांच्या समाधीचा दिवस 15 डिसेंबर 1887 रोजी त्यांनी ते समाधीस्थ झाले. तेव्हापासून त्यांचा पुण्यतिथी उत्सव साजरा केला जातो आणि त्यांनी जो सुरू केलेला श्रावण उत्सवाचा आमटी भाकरीचा जो महाप्रसाद आहे तो त्यांच्या पुण्यतिथी निमित्तही सुरू झाला. पूर्वी मर्यादित या गावातली लोक 20 कढाया होत्या आमटी व्हायची, त्यानंतर 40 झाल्या. परंतु आता लोकांना इथं अतिशय अनुभव आलेला आहे, कारण श्रीरंग स्वामी महाराज हे अष्टांग योगी होते. त्यांनी अतिशय घोर तपश्चर्या केली. त्यांची साधना अशी होती, ते उन्हाळ्यामध्ये पंचाग्नी म्हणजे चारी बाजूने अग्नी आणि वरती सूर्याचा प्रकाश अशा पंचाग्नी साधना. हिवाळ्यामध्ये इथे बारव आहे, त्या बारवेमध्ये ते गळ्यापर्यंत पाण्यात स्वतःला बुडून घेत आणि ती त्याच्यात ते तपश्चर्या करत. उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये ते लिंबाच्या झाडावर पावसात बसत असत आणि तिथंच तपश्चर्या करत. असे त्यांनी 12-12 वर्षाची 3 तप. स्वामी महाराजांचा कुठेही चमत्कार साक्षात्कार असा काही नाही, ते वास्तववादी होते, परंतु ते सिद्धी पुरुष होते, कारण त्यांनी तपश्चर्या केलेली होती. जे जे ग्रामस्थ आहेत त्यांना तर अनुभव आहेत, परंतु या पंचक्रोशीतून किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून जे भाविक येतात ते इथं स्वामींची हितगुज करतात. त्यांच्या समस्या, संकल्प, स्वामींशी व्यक्त करतात आणि त्यांना अनुभव येतो. वर्षभरात किंवा काही कालावधीमध्ये त्यांचा संकल्प सिद्धीत जातो, त्यांनी केलेल्या संकल्पना पूर्ण होतात. त्या योगे लोक इथे येतात आणि त्यांचा नवस फेडतात. तर तो कशा प्रकारे, तर आपण पाहिला हा आमटी महाप्रसाद आहे. ह्या आमटी महाप्रसादाला यावर्षी एका कडेला 25,000 रुपये खर्च येतो. आता यावर्षी 85 कडायांचं नियोजन आहे, म्हणजे 21,25,000 रुपयाचा खर्च हा त्यांनी आगाऊ आमच्याकडे जमा केला आहे. 2 महिन्यापासून या सर्व उत्सवाच्या पूर्वतयारीला सुरुवात होते.
अगोदर बुकिंग असतं.
बुकिंग सांगतो, बुकिंगचे 2034 सालापर्यंत बुकिंग झालेले आहे.
2034 पर्यंत कडे बुकिंग?
हो, बुकिंग. आणि जरी वाढली तरी त्या वर्षीचे पैसे ते देतात.
थोडंसं महागाई वाढणार ना?
आता यावर्षी जो नंबर आलेला आहे तो जो ज्यांचा नंबर आहे त्यांनी 10 वर्षापूर्वी बुकिंग केलेलं होतं, त्यांचा आत्ता नंबर आलेला आहे. परंतु आता आपण काय केले की पूर्वी फक्त इथं खायला प्रसाद होता, जो आपलं सांस्कृतिक भवन आहे तिथं 2-3 मजल्यावरती भाविक खात, परंतु इथं होणारी गर्दी, लोकांची मागणी, मग आपण 2 वर्षापासून जो खर्च येतो त्या खर्चाच्या किमतीत प्रसाद वितरणाला सुरुवात केली. 50 रुपये प्रति लिटर आम्हाला खर्च येतो, त्याप्रमाणे आम्ही आमटी देतो. आणि ना नफा ना तोटा.
ना नफा ना तोटा.
आणि विशेष म्हणजे आमच्या गावचे दाते पॉलिमर म्हणून कंपनी आहे, त्यांचे या औषधाच्या ज्या बॉटल वगैरे बनवतात, तर त्या आम्हाला माफक दरामध्ये किटली 5 लिटरची 50 रुपयामध्ये आम्ही ते भाविकांना उपलब्ध करून दिली. त्या किटलीमधून ते 50 रुपयाची किटली, 250 रुपयाचा प्रसाद, असं 300 रुपयाचा महाप्रसाद गावोगावी दूरपर्यंत घेऊन जातात. त्याच्यामुळे मग प्रसादाची मागणी वाढल्यामुळं 80 कढया, म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वी 40 होत्या, आता 80, 85, यावर्षी 85 कढया, मागच्या वर्षी 80 कढया, म्हणजे वाढतंय हे. परंतु बाबा स्वामींचा प्रसाद आहे, ग्रामस्थ कुठल्याही प्रकारे कमी पडू नये म्हणून सर्व सहभाग घेतात. आता याच्यामध्ये मसाला जो असतो, या आमटीचं वैशिष्ट्य आहे, ही सात्विक आमटी आहे. सात्विक का म्हणायची? त्याच्यामध्ये कांदा नाही, लसूण नाही, कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही. आश्चर्यकारक. आमटी खाणाराला जर सांगितलं हे पदार्थ नसताना आमटी कशी होऊ शकते?
एक नंबर.
तर या आमटीमध्ये काय आहे? या आमटीमध्ये मायपत्री आहे, या आमटीमध्ये जावंत्री आहे, मिरी आहे, <clears throat> चक्रफूल आहे, दालचिनी आहे, शहाजिरे आहे, मसाला विलायची आहे, लवंग आहे, खसखस आहे, तेजपत्ता आहे, हिंग आहे, पापडखार आहे, जिरा आहे आणि मोहरी आहे. हे सर्व मसाल्याचे पदार्थ अधिक याला जोडून चवीसाठी मिरची, कोलम, कोकम, धना पावडर, खोबरे, तेल, गूळ आणि बेसन असं एवढ्या या पदार्थांची मिळून तो आमटी तयार होते. ही आमटी तुम्ही घरी न्या, जे प्रसाद नेतात त्यांनी अगदी 8 दिवस आमटी संपली नाही, दुसऱ्या दिवशी फक्त गरम करून खा, ती आमटी नासत नाही, कुजत नाही, म्हणजे आपण जे म्हणतो आंबत नाही.
आंबत नाही.
म्हणजे आम्ही स्वतः इथं त्याचा अनुभव घेतलाय, तो सांगतो, कारण आम्ही करून पाहिले की बाबा आमटी किती टिकू शकते. तर टिकण्याचं कारण म्हणजे हे फक्त आयुर्वेदिक मसाले. आणि ह्या आमटी महाप्रसाद खाल्ल्यानंतर लोकांचा असा भावना आहे किंवा श्रद्धा आहे की एकदा लोक इथे येतात, आमटी खायची, वर्षभर त्यांना सर्दी पडसे म्हणजे हे जे साधे साधे आजार आहेत हे होतच नाहीत. हा भक्तांचा अनुभव आहे आणि अनेक लोक याच्यामध्ये सहभागी होतात. आणि खूप आता यावर्षी जी 85 कढयांचं नियोजन आहे त्याच्यामध्ये प्रति 8 कढयाप्रमाणे पहिले जे आहे 10 वर्षापूर्वी नंबर लावले श्री राम शांताराम शिवाजी व तानाजी हरिपाटील आहेर, त्यांच्या भगिनी चंद्रभागा सीताराम गुंजाळ, रसिका रखमाजी गुंजाळ यांच्या 8 कढाया, श्री भास्कर गोवर्धन व श्री बबन दत्तात्रय संभीराव हे 3 बंधू यांनी 8 कढाया, श्री बकुळ दत्तात्रय पाटील परिवार यांनी 8 कढाया, श्री तबाजी शेटरावजी पवार उद्योजक मुंबईचे आहेत, त्यांना तर खूप स्वामींचा अनुभव आलेला आहे. त्यांनी मागील वर्षी 5,31,000 रुपयाचं स्वच्छतेसाठी मशीन आपल्याला दिलंय पूर्ण पैसे देऊन. त्याच्यानंतर प्राध्यापक श्री हरी शरद हरी विश्वासराव हे आहेत. नंतर <clears throat> आळेफाट्याचे गाडेकर डॉक्टर आहेत, त्यांचे वडील श्री मारुती शिवराम गाडेकर व सौरजनी मारुती गाडेकर यांनी 8 कढाया दिल्यात. श्री नीलकंठ लव भागवत व ज्ञानदेव दत्तात्रय भागवत या बंधूंनी 8 कढाया दिल्यात आणि प्रत्येकी एक कडेप्रमाणे खाली 13 जण आहेत. श्री केशव भिकुशेठ नांगरे, श्रीमती अंजली भिकुशेठ नांगरे, श्री रामदास तुकाराम आहेर, सौ सुलोचना नामदेव दाते, श्री विलास शेठ विठोबा पाटे, श्री गणपत काशीबा आहेर, श्री निवृत्ती अनंतराव कामटे सर, श्री राजाराम किसन आहेर, श्री नामदेव रबाजी दाते गुरुजी, सुनील सागाजी थोरात, श्री अशोक शेठ सोनवणे, श्री किरण रामचंद्र दाते, श्री निवृत्ती गंगाराम गाडगे व सरदार पटेल हायस्कूल आण्याची 1982ची पूर्ण बॅच, यशस्वीची बॅच, अशा 13 प्रत्येकी
तुम्हाला शिकवायला असलेल्या शिक्षकांनी देखील मदत केलेली आहे.
कामटे सर जे आहेत ते आम्हाला शिकवायला होते. मी 1981 साली दहावीला होतो, म्हणजे ते साधारणतः त्याच्या अगोदर म्हणजे 78, 79, 80 या कालामध्ये कामते सर आम्हाला शिकवायला होते.
सरांना काय अनुभव आला इकडचा?
सरांची या ठिकाणी श्रद्धा आहे. आता सरांचा अनुभव सर सांगू शकतात, परंतु त्यांनी ज्या अर्थी इथं आमटी महाप्रसाद दिला म्हणजे त्यांना इथला अनुभव नक्कीच चांगला असेल तेही सांगू शकतील. याच्यामध्ये सांगताना मला अतिशय आनंद होतो की या ठिकाणी आमटी बनवणारे जे आहेत कारागीर म्हणणं चुकीचं आहे, स्वामी सेवेकरी आहेत. इथं कोणीही केटरर नाही, आचारी नाही, परंपरागत मागच्यांचे पाहून पुढे शिकलेले आहेत. आमटीची चव तीच, अजिबात वेगळी हा, चव बदलत नाही कधी, कारण तो जो फॉर्म्युला आहे.
चव बदलत नाही. मसाला काढून कोण देतं?
मसाला आम्ही जो तयार करतो हा 2 महिन्यापूर्वी आणतो, तो कांडून दळून सगळं तयारी करून त्याचं कडेप्रमाणे नियोजन केलेलं असतं.
किती दिवस अगोदर तयारी होते?
2 महिन्यापासून तयारी सुरू.
2 महिने?
हो, 2 महिन्यापासून तयारी असते, कारण हा इतका मोठा व्याप, तो मसाला एका दिवसात तयार होत नाही. आपण फक्त हे वाशीवरून मार्केटवरून आणतो आणि इथं तयार करतो हे सर्व मसाले आणून त्याचं दळणं काढणं जास्त म्हणजे कुटून तयार करून, आणि त्याच्यात सर्व ग्रामस्थ सहभागी असतात. विशेष म्हणजे याच्यात सांगायचं, हा जो प्रसाद तयार होतो या प्रसादाचं वाटप करणं काही सोपं काम नाही, परंतु त्या वाटपासाठी सरदार पटेल हायस्कूल आणे श्रीरंग स्वामी महाराज पोस्ट बेसिक आश्रमशाळा आणे, त्याच्यानंतर वल्लभ सर शेळके यांचं समर्थ संकुल यांचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात असतात. तसंच आपल्या आण्यातील डॉक्टर दीपक आहेर आणि किरण शेट आहेर यांचं मातोश्री शैक्षणिक संकुल आहे, त्यांचे विद्यार्थी असतात. हे विद्यार्थी हे काम पार पाडत असतात. गावाच्या संपूर्ण परिसर आणि मंदिर परिसर स्वच्छ करण्याचं काम या कामी ग्रामपंचायत आणि आमच्या सरपंच, लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती प्रियंकाताई दाते, त्याच्यानंतर उपसरपंच सुहास आयरन, संपूर्ण ग्रामपंचायत कार्यकारिणी, ग्रामविकास अधिकारी ताजवे साहेब, त्याच्यानंतर महसूल अधिकारी शिंदे साहेब, म्हणजे या सर्वांचा याच्यात सहभाग असतो की आपलंच घरचं कार्य आहे असं समजून सर्वजण झटत असतात. आणि ज्याच्या जे कामाला काम वाटायला पडेल, कारण ही यात्रा आता जे 80-85 कड्यांचं जर आपण म्हटलं तर एका कड्यामध्ये 2000 लोक जेवतात, म्हणजे 1.5 लाखाच्या पुढे लोक जेवण करतात. एवढ्या एका कडेला यावर्षी 25,000, मागच्या वर्षी 22,000 खर्च आला होता, परंतु यावर्षी मसाल्याचे पैसे वाढलेले आहेत.
एका कडेला खर्च किती होतो?
आम्ही 25,000 रुपये घेतलेत, परंतु त्याच्यात जे पैसे शिल्लक राहतील ते ते संबंधितांना आम्ही परत करतो की तुमचे एवढे पैसे शिल्लक राहिलेले आहेत, परंतु ते आगाऊ पैसे देतात एवढे सर्व.
एवढ्या भाकरी कशा बनवतात?
भाकरीचा एक विशेष आहे, याच्यासाठी लागणाऱ्या भाकरींचा हा फार मोठा तसा जटिल प्रश्न निर्माण होऊ शकतो, परंतु याच्यामध्ये आमच्या गावातील आणि पंचक्रोशीतील प्रत्येक कुटुंबाचा सहभाग आहे. तो असा आहे की या भाकरीसाठी प्रत्येक कुटुंबातून त्या कुटुंबातील दरडोई म्हणजे जी माणसं आहेत पर हेड 1 किलो अधिक देवासाठी 1 किलो. उदाहरणार्थ माझ्या घरात 6 माणसं आहे आणि मग मी 7व देवाचे म्हणजे माझ्या घरून मी 7 किलोच्या भाकरी तयार करून देवाला आणून दिल्यात. अशा पंचक्रोशीतील इथं नळावणे, शिंदेवाडी,
7 किलो बाजरी आणायची, दळायची आणि त्याच्यावर बनवायची.
घरी दळून आम्ही भाकरी तयार करून आणतो. घरी भाकरी तयार करून इथं जमा करत असतो. इथं भाकरी समिती ती तयार करून घेते आणि ते कॅरेटमध्ये ठेवून मग त्या वितरणाची व्यवस्था होते. या भाकरी जवळपास म्हणजे गावकऱ्यांच्याच 60 क्विंटलच्या होतात, अधिक तेवढ्याच बाहेरच्या येत असतील, म्हणजे 1.5 लाख भाकरी जवळपास आपल्याला या जमा होतात, कारण प्रत्येकाला एक भाकरी आणि आमटी असं ते प्रसादाचं स्वरूप आहे. आणि हा प्रसाद वाटपाचं आपल्या इथं 12,000 स्क्वेअर फुटाचा सांस्कृतिक भवन आहे. तळमजला 12,000, पहिला मजला 12,000 आणि त्याच्यावरती 12,000, म्हणजे एवढ्या ठिकाणी त्याचं प्रसाद भाविकांना दिला जातो.
किती तास चालतं जेवण?
जेवण सकाळी आम्ही 9:30 वाजता सुरू करतो, तर संध्याकाळी 7 पर्यंत किंवा जोपर्यंत भाविक येतात तोपर्यंत आम्ही जेवण चालू ठेवतो.
भाकरी वगैरे कमी पडतात?
अजिबात नाही, भाकरी शिल्लक राहतात परंतु कमी पडत नाही. इथं एकदाही आता विशेष म्हणजे हा आपला सप्ताह सुरू झालाय, अखंड हरिनाम सप्ताह 13 डिसेंबरला, म्हणजे 13 ते 21 उद्या काल्याचं कीर्तन शेवटचं आहे. प्रतिदिनी नामांकित कीर्तनकारांची कीर्तन आहेत आणि या प्रत्येक कीर्तनाला सुद्धा सौजन्य आहे. म्हणजे लोकांनी आमचं आहे, आमचे कीर्तनकारांचं असं त्याचे पैसे ते लोक देतात. म्हणजे इथं लोकसहभाग इतका विलक्षण आहे की मग त्याच्यामुळेच हे सर्व सर्व शक्य होतं. दररोज कीर्तनानंतर पुन्हा भाविकांना जेवण आहे, त्याच्यासाठी रोज प्रत्येकी 5,000 प्रमाणे 10 जण सहभागी आहेत. रोज पंक्तीला 10 जण, 12 जण, असे 15 जण रोज, त्याला पण प्रायोजक आहेत. आणि रोज महाप्रसाद, याच्यानंतर आमच्या गावातील सर्व महिलांना उपवास असतो 8 दिवसाचा, महिलांसाठी उपवासाचं आणि बाकीच्या भाविकांसाठी पंचपक्वानाचं जेवण असतं.
आता मला सांगा, प्रत्येक गावामध्ये राजकारण असतं, वेगवेगळे पक्ष असतात. हे यात्रेला सगळं राजकारण बाजूला ठेवून सगळे एकत्र येतात कसे?
हा तर स्वामींचा महिमा आहे. या रे या रे अवघे जण, म्हणजे इथं कोणालाही भेदभाव केला जात नाही किंवा देवस्थान समिती आम्ही कोणी म्हणत नाही बा आम्ही ह्या पक्षाचे आहेत किंवा आमचा या पक्षाचा झेंडा आहे. पक्ष हा निवडणुकीत ज्याची तत्व त्याला, ज्याला वाटेल त्याचा प्रचार करा, ज्याला आवडेल त्या उमेदवाराला मतदान करा, हे तर स्वातंत्र्य आहे. देवापुढे येणारे सुद्धा ते असे म्हणत नाही की बाबा माझाच गौगवा झाला पाहिजे, माझीच वाह वाह झाली पाहिजे, अजिबात नाही. यापूर्वी अतुल शेठ बेनके साहेब होते, त्यांनी खूप मोठा फंड दिलाय. त्यांच्या काळातच बवर्ग मंजूर झाला, 2 कोटीचा निधी त्यांच्या काळात मंजूर झालाय. परंतु आता तालुक्याचे आमदार बदललेत, परंतु ते सुद्धा म्हणतात की आम्ही सर्व पक्ष इथं देवाच्या पुढे पक्ष नाही. आज सुद्धा ते आले होते, ते म्हटले वल्लभ शेळके सर आहेत, कणशे आहेत, वल्लभ शेळके सर सुद्धा इच्छुक आहेत. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. म्हणजे मोठ्या मोठ्या मनाने त्यांनी सुद्धा मान्य केलं.
शरददादा सोनवणेंनी काय दिलं?
शरददादा सोनवणेंनी यापूर्वी मंदिरापुढे जे पीयू ब्लॉक आहे, मागच्या वेळेस ते आमदार असताना इथली कार्यकारिणी गेली आणि त्यांनी तात्काळ लगेच म्हणजे मी मंजूर करतो, हे करतो नाही, तुम्ही काम सुरू करा. हे मंदिरापुढचं जेवढं पेविंग ब्लॉक दिसतंय हे आमदार शरददादांनी दिलेले आहे आणि त्यांनी आताही शब्द दिलाय. आमचा इथला महत्वाचा प्रश्न ज्याच्यासाठी आंदोलन केलंय की आमच्या पठार भागाला कुकडी प्रकल्पाचं उपसा सिंचन योजनेचं पाणी पाहिजे, त्यांनी मान्य केले.
पाण्याचा.
पुढच्या वर्षी मी एक कार्यक्षम किंवा चांगले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री, यापूर्वीचे म्हटलं मी, आणि आताचे उपमुख्यमंत्री त्यांना पुढच्या वर्षी पुण्यतिथी उत्सवाला मी आणणार.
उपमुख्यमंत्री.
आणि पठार भागावर पारनेर तालुक्याची मागणी आहे, श्रीगोंद्याची मागणी आहे, कर्जतची मागणी आहे, सर्व तालुक्यांची पाण्याची मागणी आहे, परंतु जुन्नर तालुका म्हणून पहिली मागणी आणि पठारला 1 TMC पाणी मी मंजूर करून देणार, ही जबाबदारी त्यांनी घेतलेली, जाहीर सांगितले, यापूर्वी त्यांनी मान्य केलेले. आम्ही 26 जानेवारी नंतर पुन्हा एकदा आंदोलनाच्या पावित्र्यात, कारण मिळाल्याशिवाय काय खरं नसतं. नेते मंडळींचं आश्वासन दिलं काम असतं.
टिंबटिंबच्या घरचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही.
नाही, तसं नाही मी म्हणणार, परंतु शासन जसं भूक लागलेलं आईला रडल्याशिवाय कळत नाही, तसं आम्ही रडल्याशिवाय ओरडल्याशिवाय शासनाला कळणार नाही. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही 26 जानेवारी नंतर पुन्हा एकदा पाण्यासाठी सर्व आणे, नळावणे, शिंदेवाडी या पठारावरची जेवढी गावं आहेत पुन्हा शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत, कारण त्याची गरजेचं आहे. आणि त्यावेळेस मात्र आम्हाला अपेक्षित आहे बुवा सोनवणे साहेबांनी आम्हाला मदत करणं गरजेचं आहे.
खासदार कोल्हे साहेब राहिले ना?
आम्हाला आमदार जवळचे वाटतात, खासदार हे अनेक तालुक्यांचे आहेत, खासदार साहेब मदत करतात, यापूर्वी त्यांनी केलेली आहे. आता तितका मोठा मी कार्यकर्ता नाही, माझी मागणी जवळच्याकडे असणार आहे. पहिली सरपंचाकडे असेल, मग झेडपी सदस्याकडे असेल, मग आमदाराकडे असेल. खासदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की संसदेत तुम्ही जसा आवाज उठवता, तुम्ही संभाजी महाराजांची भूमिका केली, त्याच तडफेने तुमच्या तालुक्यातला पाण्यासाठी, तालुक्यातला मतदारसंघातला आहे पण तालुक्यातला हा आणे पठार भाग एकदा लक्ष द्या. कारण पूर्वी मावळे इथं असतील मला माहीत नाही, परंतु डोंगरदऱ्यातच होते ते, काही असे बागायत भागात नव्हते. तर त्यांनी सुद्धा कोल्हे साहेबांनी आमचा बुलंद आवाज पाण्यासाठी त्या आमच्यासाठी त्यांच्या बुलंद आवाजाचा वापर करावा असं मी त्यांना आवाहन करतो.
स्वामी रंगदास महाराज यांची 138वी पुण्यतिथी या निमित्ताने लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण नियोजन या सगळ्या कमिटीने एकत्रपणे केलेले आहे. आपल्यासोबत लोकनियुक्त सरपंच.
मला
अच्छा, बरं, हां.
सरपंच बोलतीनच, पण काही लोकांचं या ठिकाणी आभार मानणं गरजेचं आहे. आम्हाला आमची ग्रामपंचायत, आमचं तलाठी कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद, या जिल्हा कलेक्टर कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या सर्व ठिकाणाहून अतिशय व्यवस्थित अशी सहकार्य झालेले आहे. त्या सर्व अधिकाऱ्यांचं, तहसीलदार सुनील शेळके साहेब, प्रांत गोविंदजी शिंदे साहेब, जिल्हाधिकारी राजेंद्र दुडी साहेब या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. गट विकास अधिकारी चन्नावार साहेब त्यांचे आभार मानतो, कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी खूप मदत केलेली आहे. विशेष मदत यावेळेस झालेली म्हणजे पोलीस स्टेशननी गेली 3 दिवसापासून इथं राऊंड मारून विश्वास जाधव साहेब असतील, पन्हाळकर साहेब असेल किंवा त्यांचा सर्व स्टाफ यावेळेस विशेष म्हणजे चांगली उल्लेखनीय उपस्थिती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आवर्जून सांगायचं की मागील वर्षीपासून इथं शिवनेरी माजी सैनिक संघाने दक्षता पथकाची मदत केली. त्यांचे जवळपास 65 लोक, म्हणजे जे एअरफोर्समध्ये होते, जे आर्मीमध्ये होते, नेव्हीमध्ये होते तालुक्यातील आपल्या, ते शिवनेर माजी सैनिक संघ या लोकांनी आम्हाला या ठिकाणी खूप मोठं दक्षता समितीचं किंवा बंदोबस्ताचं अतिशय मोठं सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी <clears throat> काम करत असताना अनेक म्हणजे गावकरी सर्वांनी खूप म्हणजे खूप इथं जो मदत करतो प्रत्येक सेवेकरी, हे विश्वस्त मंडळ काही करू शकत नाही. लाखोनी भाविक येतात, विश्वस्त एकोणीस आहेत, काय करू शकतात? परंतु कुठेही अडचण आली नाही. ज्याला जमेल तो प्रत्येक जण कायदा सुव्यवस्था ठेवायचं, शिस्तीत प्रसादाचं सेवन करायचं, मदत करायची भूमिका घेतात. त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि याही पुढं लोकांनी यावं, स्वामींचं दर्शन घ्यावं, प्रसाद घ्यावा आणि त्याचा प्रत्यय घ्यावा असं पण मी आवाहन करतो. धन्यवाद.
अतिशय जागृत देवस्थान आहे. नियोजन सगळी मंडळी एकत्र करतात. हा एकोपा, ऐक्य हे इतरांना दिशा देणारं असतं. आणि आणे पठाराचा जो पाण्याचा प्रश्न आहे, स्वामी रंगदास महाराज या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना सुबुद्धी देतील आणि यंदाच्या वर्षी पाण्याचा प्रश्न सुटेल. श्रद्धा सोनवणे म्हणाले, मी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं आणील आणि पाण्याचा प्रश्न सोडवील. श्रद्धा तुम्हाला तुमच्या प्रयत्नाला यश येवो. माजी आमदार अतुल बेनके यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. हे सगळी राजकीय मंडळी प्रयत्न करतात, त्यांना यश येवो. जानेवारी महिन्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींना आंदोलन करण्याची पाळी येऊ नये. हा गावचा कारभार पाहत असताना शेवटी सरपंच हा महत्त्वाचा घटक असतो. आपल्यासोबत सरपंच मॅडम आहेत. मॅडम, ह्या यात्रा उत्सवासाठी ग्रामपंचायतीचं सहकार्य कसं असतं आणि तुमचा सहभाग काय असतो?
नमस्कार वाणी साहेब. अध्यक्षांनी आता सविस्तर आपल्याला यात्रोत्सवाची माहिती दिलेली आहे. सर्वप्रथम मी रंगदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणे नगरीत रंगदास स्वामी शतकोत्तर महोत्सवासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष असं स्वागत करते. खरं तर देवस्थानचा हा जो यात्रा महोत्सव असतो हा कोणी एक व्यक्ती करू शकत नाही, यासाठी भरपूर लोकांचं सहकार्य असतं. त्यामध्ये ग्रामपंचायतचा सुद्धा खूप मोठा वाटा असतो. त्यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे स्वच्छता. गावात सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी बसत असतात लोक त्या ठिकाणी गावात स्वच्छता करणं, गवत काढणं, साफसफाई करणं किंवा ज्या दररोज अखंड हरिनाम सप्ताह चालू झाल्यानंतर 7 दिवस संध्याकाळी जेवण असतं, जवळजवळ 3-4 हजार भाविक रोज अन्नप्रसाद घेत असतात. त्या सर्व पत्रावळ्यांची विल्हेवाट लावणं हे सर्वात मोठं काम म्हणजे ग्रामपंचायतचं असतं. ते आम्ही ग्रामपंचायतची घंटागाडी देवस्थानच्या समोर उभी करून सर्व कचरा म्हणजे पत्रावळ त्या गाडीत गोळा करून त्याचं व्यवस्थित प्रकारे विल्हेवाट लावत असतो. ते काम खरं तर खूप मोठं आणि महत्त्वाचं काम आहे. ते काम ग्रामपंचायतला करणं ग्रामपंचायतचं कर्तव्यच आहे आणि ते काम आम्ही अतिशय चोखपणे पार पाडत असतो. आता यात्रा उत्सव झाल्यानंतर देखील पूर्ण गावाची साफसफाई करणं हे खूप मोठं आव्हान असतं खरं तर ग्रामपंचायतसाठी. ते सुद्धा आम्हाला आव्हानाला सामोरं जावं लागतं आणि त्यानंतर 4-5 दिवसात परत आहे त्या स्थितीत गाव आणला जातो. ग्रामपंचायतचे कर्मचारी देखील यासाठी अतिशय चांगलं सहकार्य मला करत असतात, त्याबद्दल त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते.
स्वामी रंगदास महाराज यांचा उत्साह मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत असतो, सर्वांना सुबुद्धी देत असतो. जागृत देवस्थान असल्यामुळं या परिसरातील जनतेचा कुठलाही प्रश्न असो तो मार्गी लागत असतो. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीच्या पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, तो भविष्यकाळामध्ये सुटेल. ही राजकारणी मंडळी हा प्रश्न सोडवतील आणि हा परिसर सुजलाम सुफलाम होईल आणि हा यात्रा उत्सव अधिकाधिक मोठा जगाच्या नकाशावर अधिक प्रमाणामध्ये याला प्रसिद्धी मिळेल किंवा अधिकाधिक लोकप्रिय होईल अशीच आपण अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आणे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.